नमस्कार. आज आपण आंतरराष्ट्रीय व्यापारातल्या काही महत्त्वाच्या संज्ञा म्हणजे इन्कोटर्म्सबद्दल बोलणार आहोत.
हो.
आपल्याकडे जी माहिती आहे त्यानुसार आपण E X W, F O B, C I F आणि D D P या वापरून किंमत आणि जबाबदारी अ, कशी ठरवतात हे सोप्या भाषेत समजून घेऊ. म्हणजे कसं आहे ना की ग्राहकांशी व्यवहार करताना नक्की आपल्या किमतीत काय आहे हे स्पष्ट व्हायला हवं.
अगदी बरोबर. आंतरराष्ट्रीय व्यापारात ही स्पष्टता खूप म्हणजे खूपच महत्वाची आहे. याच इन्कोटर्म्स ठरवतात की कोणता खर्च कोणी करायचा, कोणती जबाबदारी कोणाची. त्यामुळे गैरसमज टळतात.
बरोबर. चला सुरुवात करूया E X W पासून, एक्स वर्क्स. मला वाटतं ही विक्रेत्यासाठी सगळ्यात सोपी अट आहे, हो ना?
हो ना. म्हणजे फक्त माल बनवून पॅक करायचा आणि फॅक्टरीच्या गेटवर ठेवायचा, एवढंच.
अगदी तसंच. म्हणजे उत्पादनाची मूळ किंमत आणि पॅकेजिंग, बस. विक्रेता एवढंच करतो. माल एकदा का फॅक्टरीतून निघाला की पुढचे सगळे खर्च आणि सगळी जोखीम खरेदीदाराची.
सगळे म्हणजे काय काय येतं त्यात? म्हणजे बघा, तिथली स्थानिक वाहतूक, पोर्टवरचे खर्च, मग जहाजाचं भाडं म्हणजे फ्रेट, विमा, कस्टम ड्युटी, सगळं काही हे खरेदीदाराला बघावं लागतं. खरं तर निर्यात लायसन्स वगैरे मिळवायला मदत करण्यापलीकडे विक्रेता फार काही करत नाही आहेत.
अच्छा, म्हणजे खरेदीदारावर बरीच जबाबदारी येते E X W मध्ये. आता समजा विक्रेत्याला थोडी जास्त जबाबदारी घ्यायची आहे, म्हणजे माल आपल्या देशातल्या पोर्टपर्यंत नेऊन जहाजावर चढवून नेण्यापर्यंतची.
हम्म.
त्यासाठी आहे F O B, free on board. यात काय होतं, E X W चे खर्च तर आहेतच, पण त्यासोबत विक्रेता मालाला फॅक्टरीतून निर्यात बंदरापर्यंत नेतो, तिथले पोर्ट चार्जेस देतो आणि माल जहाजावर चढवून देतो. तिथपर्यंतचा खर्च आणि जबाबदारी विक्रेत्याची.
हम्म.
माल जहाजावर व्यवस्थित लोड होईपर्यंत.
म्हणजे माल जहाजाच्या रेलिंगच्या आत गेला की विक्रेत्याचं काम झालं, जबाबदारी संपली.
हो, अगदी तसं म्हणता येईल. एकदा माल ऑनबोर्ड आला की मग जबाबदारी आणि जोखीम खरेदीदाराकडे जाते.
हम्म.
म्हणजे प्रवासात मालाला काही झालं तर ती रिस्क खरेदीदाराची.
बरोबर. एफ ओ बीमध्ये हे लक्षात ठेवायला हवं. अर्थात आपल्या देशातले कस्टम क्लिअरन्स वगैरे विक्रेताच करतो.
ठीक आहे, हे झालं F O B. आता पुढे C I F कडे जाऊया. Cost, insurance and freight. नावाप्रमाणे यात खर्च, विमा आणि भाडं आहे. म्हणजे विक्रेता माल थेट खरेदीदाराच्या देशाच्या पोर्टपर्यंत पोचवतो का?
खर्चाच्या दृष्टीने.
हो, खर्चाच्या दृष्टीने तुम्ही बरोबर बोललात. विक्रेता डेस्टिनेशन पोर्टपर्यंतचा वाहतुकीचा खर्च म्हणजे फ्रेट आणि विमा देतो. पण इथे एक छोटीशी गोम आहे.
अच्छा, काय?
जरी विक्रेता विमा आणि फ्रेट देत असला तरी मालाच्या नुकसानीची जी जोखीम आहे, रिस्क, ती माल निर्यात बंदरात जहाजावर चढवल्याबरोबरच खरेदीदाराकडे जाते. अगदी F O B सारखंच.
अरे, म्हणजे खर्च विक्रेता करतोय, पण रिस्क खरेदीदाराची.
हो, तो विमा खरं तर खरेदीदाराच्या रिस्कवर काढलेला असतो. म्हणजे प्रवासात मालाचं नुकसान झालं तर क्लेम करायची प्रक्रिया खरेदीदाराला करावी लागते.
अरे वा, हा तर खूपच महत्वाचा फरक आहे. म्हणजे फक्त सी I F म्हटलं की सगळं विक्रेता बघेल असं नाही. नाही, अजिबात नाही. रिस्क कधी ट्रान्सफर होते हे महत्वाचं.
बरोबर. आता सगळ्यात जास्त जबाबदारी विक्रेत्यावर टाकणारी टर्म कुठली, जिथे खरेदीदाराला काहीच करावं लागत नाही?
ती आहे D D P, delivered duty paid.
D D P.
हो, ही खरेदीदारासाठी सगळ्यात सोयीची अट आहे. यात विक्रेता मालाला थेट खरेदीदाराच्या पत्त्यापर्यंत पोचवतो. म्हणजे सी I F पर्यंतचे सगळे खर्च तर आहेतच, पण वरती डेस्टिनेशन कंट्रीमधले इम्पोर्ट ड्युटी, व्हॅट किंवा दुसरे टॅक्सेस आणि माल खरेदीदाराच्या गोदामापर्यंत किंवा ऑफिसपर्यंत पोचवण्याचा खर्च, हे सगळं विक्रेता बघतो.
बापरे, म्हणजे खरेदीदाराने फक्त ऑर्डर द्यायची आणि माल स्वीकारायचा. पण मग विक्रेत्यासाठी हे प्रचंड खर्चाचं आणि जोखमीचं असेल ना?
हो, नक्कीच. विक्रेत्याला खरेदीदाराच्या देशाचे नियम माहीत पाहिजेत, तिथली करप्रणाली माहिती पाहिजे. हे सगळं मॅनेज करणं म्हणजे विक्रेत्याच्या खर्चात आणि जबाबदारीत खूप मोठी वाढ होते.
हम्म म्हणजे आपण बघितलं की कसं एक्स डब्ल्यू पासून डी डी पी पर्यंत जबाबदारी आणि खर्चाचा भार विक्रेत्यावर वाढत जातो. एक्स डब्ल्यू म्हणजे फक्त फॅक्टरी गेट, F O B म्हणजे आपल्या देशातल्या पोर्टवर जहाजावर माल चढवणं, C I F म्हणजे समोरच्या देशाच्या पोर्टपर्यंतचा खर्च आणि विमा देणं, पण रिस्क आधीच ट्रान्सफर होते, आणि डी डी पी म्हणजे सगळे टॅक्स भरून थेट खरेदीदाराच्या दारापर्यंत माल पोचवणं.
अगदी बरोबर. हे फरक स्पष्टपणे माहीत असणं आंतरराष्ट्रीय व्यापारात खूप महत्त्वाचं आहे, कारण याच आधारावर तुम्ही किंमत ठरवता, तुमचा नफा ठरतो आणि ग्राहकाशी संबंध कसे राहतील हे पण ठरतं.
निश्चितच. योग्य इन्कोटर्म निवडली तर पुढे वाद होत नाहीत, सगळं स्पष्ट राहतं, व्यवहार सुरळीत होतात.
बरोबर. आणि जाता जाता एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
सांगा ना.
आपण पाहिलं की या इन्कोटर्म्स खर्च आणि रिस्क कधी ट्रान्सफर होते हे स्पष्ट करतात. हे खरंय. पण समजा अचानक करन्सी एक्सचेंज रेट खूप बदलले किंवा काही राजकीय सामाजिक अस्थिरता आली तर निवडलेल्या इन्कोटर्म्सच्या चौकटीत सुद्धा या अनपेक्षित गोष्टींचा अंतिम खर्चावर किंवा जबाबदारीवर कसा परिणाम होऊ शकतो याचाही विचार करायला हवा, नाही का?